हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपली या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अलिशाला अलिशा जशी निघून गेली तशी अनया इशिताजवळ येऊन बसली. तिने इशिताकडे पाहून हसत हसत म्हणाली, आज तुझ्यात कोणती आई आली होती? अलिशा रानावर इतकं ओरडतेस. नक्कीच हे सगळं तू माझ्याकडून शिकलीस वाटतंय. माझ्याबरोबर राहून तू माझ्यासारखी होत चालली आहेस हे मान्य करावे लागेल. अनयाच्या म्हणण्यावर इशिता फक्त हसत राहिली. पण ती काही म्हणत असताना कबीर तिथे येऊन अनयाच्या कानाला ओढत म्हणाला, तिने जर तुझ्यासारखी बनली तर मी तिला हाताळूच शकणार नाही. ती माझ्या सवयीने शिकली आहे, अन्यथा ती इतकी नाजूक आहे की लोक तिची होळी उडून निघून जातील आणि ती काहीही करणार नाही. आणि तू? कबीर पुढे म्हणाला, अशा प्रकारे म्हणायचंही नाही की इशिता तुझ्यासारखी आहे. तू जशी शरारती आहेस इशिता ती कधीच नाही. कबीरचे शब्द ऐकून अनया तिने आपले हात धरून तोंड करत म्हणाली, काय भाऊ, तुम्ही तर माझी बेइज्जती करताय. जर मी खरोखर असं म्हटलंही तर मान्य कर. आणि म्हणजेही इशिता माझी मैत्रीण आहे. तुम्ही आधीच तिला ओळखत नाही, त्यामुळे आपण दोघांच्या मध्ये येऊ नका. म्हणजेच अनयाच्या बोलण्यावर कबीरने तिला दुर्लक्ष केलं आणि पुढे तिचा हात घेऊन इशिताचा हात धरत म्हणाला, मिस्टर जॉन्सन म्हणालेत की कार्यक्रमात नृत्याचे आयोजन आहे, त्यामुळे तुला माझ्याबरोबर नाचायचे आहे. कबीरचं हे म्हणणं ऐकून इशिता थोडी पाहत राहिली. अनया आतून खूप हसली आणि मुलांसारखी हसत म्हणाली, भाऊ, इशिताला नाचायला विचारत असशील तर नीट विचार. असं वाटतंय की तुम्ही धमकी देत आहे. आणि जर इशिता नकार दिला जर इशिताने नकार दिला तर तुम्ही तिला मारून टाकाल का? न जमले तर मी तुला शिकवीन. इतक्यात अनया कबीरजवळ उभी राहून त्याचा हात धरून इशिताच्या हातात देत प्रेमाने म्हणाली, इशिता डार्लिंग, तू माझ्याबरोबर नाचलीस का? अनयाच्या या बोलण्यावर इशिताचा हसण्यावरचा शब्द सुटला. कबीर मात्र डोळे अर्धे करून अनयाकडे बघत होता. त्याला माहिती होतं की तिच्या बहिणीसारखी तीच आहे. ती काही बोलली नाही तरीही वागते. इशिताला हसताना पाहून अनया लगेच कबीरपासून दूर हटली आणि म्हणाली, पहा असं प्रपोज करतात आणि तू तर फक्त धमकी देत राहतोस. अनया हे म्हणाली की त्यावेळेस सोहेल तिकडे आला. अनयाचे हात धरा धर करून फेऱ्या मारत तिच्याकडे खेचत हसत म्हणाला, भाऊला शिकवण्यापेक्षा माझ्याबरोबर नाचणं चांगलं. असं मला ठाऊक आहे तू ते करू शकणार नाहीस. सोहेलचं हे म्हणणं ऐकून अनयाने डोळे अर्धे केले. त्या क्षणी कबीरने इशिताचा हात धरून तिला स्टेजवर नेलं. ईशानही सानियाला घेऊन स्टेजवर पोहोचला. अनया तोंड करत म्हणाली, तुला प्रपोज करायला येत नाही. असं नाचायला बोलवलं तर मी कधीच जाईन ना जाणार नाही. ठीक आहे, मला तुला बदनाम करायचे नाही म्हणून मी तुझ्यासोबत नाचायला स्टेजवर जाणार आहे. पण लक्षात ठेव, माझ्याजवळ नजर ठेवू नकोस, नाहीतर तुला अशा ठिकाणी मारून टाकीन की नाचतानाच पश्चाताप करशील. अनयाच्या या शब्दांवर सोहेल शैतानपणाने हसत म्हणाला, मी मरायला गेल्यानंतर तरी हे लक्षात ठेव, तुझा भाऊ माझ्या नजरांसमोर आहे. इतकं म्हणून सोहेलने अनयाचा हात धरून तिला स्टेजवर नेलं. तोपर्यंत अनेक जोडींनी स्टेजवर नृत्य केलं होतं. अलिशाही शांत बसणारी नव्हती. तिला इशिताला धडा शिकवायचा होता म्हणून तिने आपला बनाव बनावटी पार्टनर घेऊन स्टेजवर नाचायला निघाली. गायनाच्या ओळींवर सर्व जोडपे छान नाचत होते. कबीरची नजर इशितावरून हललीच नाही. इशिताही शांतपणे कबीरकडे पाहून हसत नाचत होती. तिथे जे जितके पाहुणे आले होते ते सर्वजण नृत्य खूप आनंदाने पाहत होते. मिस्टर जॉन्सन तर त्यांच्या फोनवर त्या सगळ्यांचे व्हिडिओही टिपत होते. त्यानंतर मिस्टर जॉन्सनचा सहाय्यकही तिथे उपस्थित होता. त्या सहाय्यकानेही संपूर्ण वातावरण आपल्या फोनमध्ये कैद केलं होतं, पण त्याला भीती होती की कदाचित मिस्टर जॉन्सन हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करू शकतील. कारण कबीर नव्हता इच्छित की इशिताचा चेहरा स्पेश सोशल मीडियावर प्रदर्शित व्हावा आणि तोही त्यांच्यासोबत. त्यामुळे सहाय्यक मिस्टर जॉन्सनकडे हसत जाऊन म्हणाला, मिस्टर जॉन्सन, हे लोक खूप छान नाचत आहेत, पण एक विनंती आहे. कृपया हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करू नका. सरांना आवडत नाही की त्यांच्या पत्नीचे फोटो, विशेषतः अशा स्थितीत, सोशल मीडियावर येतील. असिस्टंटचं बोलणं ऐकून मिस्टर जॉन्सन हसत म्हणाले, तुम्ही काळजी करू नका. हे व्हिडिओ मी माझ्या पत्नीकरता बनवतोय. आज ती आमच्यासोबत इथे नाही, पण तिला मी सांगितलं होतं की कबीर खन्ना आपल्या पत्नीसमवेत येतोय आणि त्यांच्या विनंतीवरून मला त्यांना छानपणे डान्स करवायचा आहे. म्हणूनच मी कबीर खन्नाला विनंती केली आणि त्याच्या परवानगीनेच हे व्हिडिओ घेतोय.
जॉन्सनचं बोलणं ऐकून असिस्टंट हलकेच हसला आणि पुन्हा मोबाईलवर त्या लोकांचा व्हिडिओ रेकॉर्ड करू लागला. गाणं अजूनही सुरू होतं. इशिता आणि कबीर खूपच रोमॅन्टिक डान्स करत होते. स्टेजवर असलेले सगळे कपल्स त्यांच्याकडेच बघत होते. पण तिकडे अनया जाणीवपूर्वक सोहेलला त्रास देत होती. तिला वाटत होतं की सोहेल कंटाळून स्वतःहून डान्स करणं थांबवेल. पण सोहेलही कमी नव्हता. त्याला माहीत होतं की अनया त्याला चिडवणारच आहे, म्हणून त्यानेही तिला कमरेभोवती घट्ट हात ठेवला आणि तिच्यासोबत डान्स करू लागला. अनयाने पाहिलं की सोहेल तिच्याशीच खेळतोय, तेव्हा ती हसत त्याच्या कमरेला चिमटा काढत म्हणाली, तुला नाही वाटत का तू थोडा जास्तच हुशार बनतोयस? देवाचे आभार मान की मी तुला जोरात चिमटा काढला नाही. नाहीतर असं चिमटेन की सगळं तुझ्याकडेच बघत राहशील. तिचं बोलणं ऐकून सोहेल खोड थोडं खोडकर हसत म्हणाला, असं का? म्हणजे तू मला धमकी देतेस? ठीक आहे, मग मी तुला चॅलेंज देतो. तू मला चावून दाखव, मग बघ मी तुझं काय करतो. सोहेलचं हे ऐकून अनया ओठ वाकडं करत म्हणाली, तुम्ही काहीही बोला, पण मला चॅलेंज देऊ नका. कारण मी जेव्हा काही करते ना तेव्हा लोकांना नंतर पश्चाताप होतो. आता तू मला चॅलेंज दिलंस, बघ मी काय करते. तिने आजूबाजूला पाहिलं, सगळे लोक डान्समध्ये मग्न होते. मग ती हसत सोहेलच्या जवळ आली आणि त्याला मिठी मारत त्याच्या मानेवर जोरात चावली. सोहेलला धक्का बसला. त्याने अनयाला ताबडतोब दूर ढकललं. हे इतक्या झपाट्याने घडलं की अनया दोन पावलं मागे गेली. स्टेजवर नाचणारे कबीर आणि इशिता हे सगळं पाहत होते. सोहेल आणि अनया आता भांडत होते आणि त्यानंतर मिस्टर जॉन्सनकडे नजर जाताच सोहेलने लगेच अनयाचा हात पकडला आणि रागाने म्हणाला, तू जे करत आहेस ते फार चुकीचं आहे. तुला कल्पनाही आहे का तू काय करण्याचा प्रयत्न करतेस? तुला काही समजत नसेल तर अशी वागणूक देऊ नकोस, नाहीतर माझं रागावर नियंत्रण राहणार नाही. त्याचं बोलणं ऐकून अनया हसली आणि म्हणाली, इतकं काय चिडायचं? मी असं बऱ्याचदा करते. माझे इतर मित्र आहेत, त्यांना याचं काही वाटत नाही. उलट ते आनंदी होतात. तूच इतका रागावतोस आणि मी तुला फार जोरात चावलंही नाही. आणि त्यानंतर अनयाच्या तोंडून इतर पुरुषांविषयी ऐकून सोहेलचा संताप वाढला. त्याने तिचा हात सोडला आणि थेट स्टेजवरून खाली उतरून गेला. आणि त्याचनंतर अनयाला ते पाहून खूप वाईट वाटलं. सगळ्यांसमोर सोहेलने तिला एकटीला ठेवली होती. ती काही क्षण त्याच्याकडे रागाने बघत राहिली, पण नंतर तिला लक्षात आलं की काही लोक तिच्याकडे पाहत आहेत. ती हलकेच हसली आणि मग स्टेजवरून खाली उतरली. तिकडे इशिता आणि कबीर खूप आनंदी दिसत होते. इशिता इतकी लाजली होती की तिचं लक्ष खालीच होतं. कबीरने हलकेच तिच्या कमरेभोवती हात ठेवला, तिला आपल्या जवळ ओढलं आणि तिच्या कानाजवळ म्हणाला, अनयाने जे म्हटलं ना त्याचा अर्थ तसा नव्हता. मी तुला धमकी दिली नव्हती. मिस्टर जॉन्सनच्या म्हणण्यावरूनच मी तुला डान्ससाठी विचारलं. माझ्या बोलण्याचा अंदाज असा आहे की लोकांना तो रागावल्यासारखा वाटतो, पण माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला कधीच धमकी देत नव्हतो. कबीरचं बोलणं ऐकून इशिता हसली आणि म्हणाली, मला माहीत आहे आणि मला याबद्दल काही गैरसमजही झाला नाही. शिवाय तुम्ही मला इथे ज्या कारणासाठी आणलंय ते करणं माझं कामच होतं ना. आणि मिस्टर जॉन्सनलाही माहिती आहे की मी तुमची पत्नी आहे. इशिताचं बोलणं ऐकून कबीर हसला. त्याने तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि तिला फिरवत नाचवू लागला. असं करताना अचानक कपल्सची अदलाबदली झाली आणि त्यानंतर अलिशा आता कबीरच्या जोडीला आली आणि इशिता दुसऱ्या पुरुषासोबत. ईशान आणि सानियाही वेगळे झाले होते आणि त्यांचं मन उदास झालं, कारण ते दोघे वेगळे होऊ इच्छित नव्हते. कबीरने पाहिलं की इशिता दुसऱ्याबरोबर आहे तेव्हा त्याचा राग आवरला नाही. त्याला माहीतच नव्हतं की कपल चेंज होणार आहेत. जर माहिती असतं तर तो कधीच डान्सला हो म्हणला नसता.
अलिशाने पाहिलं की ती कबीरच्या जोडीला आली आहे, तर तिने लगेचच संधी साधण्याचा प्रयत्न केला. ती हसत त्याचा हात पकडण्यासाठी पुढे आली, पण कबीरने ताबडतोब खिशातून ग्लोव्ज काढले आणि हातात घातले. हे पाहून अलिशाच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसली. तिला वाटलं कदाचित कबीर कबीर खन्ना इशिता त्याला स्पर्श करायला नको असं समजत होती. इशिता दुसऱ्या पुरुषाजवळ गेली असली तरी तिचं संपूर्ण लक्ष कबीरवर होतं. तिला ठाऊक होतं की कबीर तिच्याशिवाय कुणालाही स्पर्श करू शकत नाही. पण जेव्हा तिने पॅसिंगमध्ये अलिशाला पाहिलं, कबीरसोबत पाहिलं, तेव्हा तिला प्रचंड राग आला. काहीतरी आतूनच तिला जळजळ वाटत होती. मनाला वाटलं की ती तात्काळ अलिशाच्या जवळ जाऊन तिला कबीरपासून दूर करेल. कबीरने पाहिलं की अलिशा त्याला बघते आणि तो तिथून निघायला लागला. तेव्हा अलिशाने त्याचा हात पकडून हसत म्हटलं, मिस्टर खन्ना, तुम्ही माझ्याबरोबर नृत्य करणार नाही का? इथे सगळी जोडपे नृत्य करणार आहेत. तुम्हीही मध्ये येऊ शकता. तुम्हाला माझ्याबरोबर नाचायलाच लागेल. ते म्हणत अलिशा कबीरचा हात धरून त्याच्या दिशेने ओढू लागली. इथे इशिताने हे पाहिल्यावर तिला खूप राग आला. तिने लगेचच तिच्या पार्टनरचा हात सोडून तिथून निघण्याचा प्रयत्न केला, पण तिचा दुसरा पार्टनर तिचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचत म्हणाला, मॅडम, तुम्ही मला अपमानित करायची हेतूने आहात का? तुम्ही असा माझा सोडून कुणाच्या तरी जवळ कसं जाल? तुम्ही माझी पार्टनर आहात तर माझ्याबरोबरच नाच करा. त्यानंतर तिच्या पार्टनरची ही भावना ऐकून इशिता आश्चर्यचकित झाली. तिच्या मनात अचानक जाणीव झाली की ज्या माणसाबरोबर ती नाचायला आलेली आहे तो ती किती घोर आणि अश्लील नजरेने पाहत आहे. आणि हे पाहत पाहून ती रागाने त्याचा हात ताबडतोब सारखी दूर करण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्या माणसाने खूप घट्टपणे इशिताचा हात धरून ठेवला होता, त्यामुळे इशिताला अतिशय अस्वस्थ वाटत होतं. तो पुरुष इशिताच्या कमरेकडे हात ठेवायचा प्रयत्न करू लागला आणि तिला जवळ करण्याचा हट्ट करीत होता. ज्या प्रकारे त्याने तिचा हात धरून ठेवला होता तसं वाटायचं की तो कधीही तिच्या मनाप्रमाणे तिच्या कलाई वाकू शकेल. इशिता वेदनेत त्याला बघत होती, पण तो माणूस तिला सोडतच नव्हता.
इशिता ओरडूही शकली असती, पण तिला ठाऊक होतं की ओरडल्यास सगळ्यांची नजर त्यांच्या दोघांकडे चकाकीने वळेल आणि ती तिथे काहीही नाट्य तयार करायची इच्छित नव्हती. म्हणूनच ती तिचा हात हटवत आणि रागाने म्हणाली, मला माझ्यापासून दूर राहा, नाहीतर बरं होणार नाही. इशिताचा हाच शब्द ऐकून तो माणूस उद्ध्वस्त हसत म्हणाला, तू माझ्याजवळ आलीस म्हणून मी तुला इतकं सहज जाऊ देणार नाही. तुला माहिती आहे का, जेव्हापासून तू पार्टीत आलीयस तेव्हापासून मी तुझ्याकडे अश्लील नजर लावली आणि बघ, संधी मिळालीच, तू माझ्याकडे आलीस. इशिता समोर उभी होती तेवढ्यात कोणी तरी संतापून म्हणाला, तू त्या कबीर खन्नासोबत नाचत होतीस का? तो माणूस मुलींचा अजिबात सन्मान करत नाही. तुला माझ्यासोबत नाचायला हवं होतं. असं म्हणताच त्या माणसाने इशिताच्या कमरेला घट्ट पकडलं आणि तिला स्वतःकडे ओढू लागला. पण तो तिचा हात पकडणार एवढ्यात त्याच्या चेहऱ्यावर एक जोरदार घसा बसला आणि तो थेट इशितासमोर जमिनीवर कोसळला. तो घसा दुसऱ्या कोणाचा नव्हे तर कबीरचा होता. आणि त्याचनंतर इशिता क्षणभर त्या पडलेल्या माणसाकडे बघत राहिली आणि पुढच्या क्षणी तिची नजर कबीरकडे गेली, जो संतापाने त्या माणसाकडे पाहत होता. आजूबाजूचे सगळे लोक आता कबीरकडेच पाहू लागले. त्याला रागात पाहून त्याचा असिस्टंट लगेच जवळ आला, पण कबीरने कबीरने जमिनीवर पडलेल्या त्या माणसाला पकडलं आणि त्याच्या चेहऱ्यावर दोन तीन घुसे मारले. मारत म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हात लावायची? ती माझी पत्नी आहे. कोणालाही तिच्यावर हात ठेवायचा अधिकार नाही. How dare you touch my wife? Kabir सगळ्यांसमोर म्हणाला. इतकं म्हणताच कबीरने आणखी दोन तीन घुसे त्याच्या तोंडावर मारले. परिस्थिती बिघडत चालली होती. कबीर थांबण्याच्या मनस्थितीतच नव्हता. हे पाहून इशिता घाईने त्यांच्यामध्ये आली. कबीर पुन्हा घुसा मारणार एवढ्यात इशिता समोर आली आणि म्हणाली, थांबा, काय करताय तुम्ही? तो मरेल. इशिताच्या आवाजातला ताण ऐकूनही कबीर संतापाने थरथरत म्हणाला, मरू दे त्याला. त्याची हिंमत कशी झाली तुला हात लावायची? त्याची औकात नाही की तो तुला पाहिल सुद्धा आणि त्याने तुला हात लावला. त्यामुळेच कबीरचा राग अनावर झाला. इशिता अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी कबीरकडे पाहत होती. घाबरत त्याचा हात धरून ती म्हणाली, आपण सध्या पार्टीमध्ये आहोत. सगळे आपल्याकडेच पाहत आहेत आणि आपणच तर म्हटलं होतं ना की कुणालाही सांगायचं नाही की मी तुमची पत्नी आहे. त्यानंतर तिचं म्हणणं ऐकून कबीरने आजूबाजूला पाहिलं, पण त्याला याचं काहीच वाटलं नाही. त्याला फक्त एवढंच जाणवत होतं की कोणाची हिंमत झाली इशिताला स्पर्श करायची. गरज पडली तर तो सगळ्यांसमोर कबूल करायला तयार होता की इशिता त्याची पत्नी आहे. असिस्टंटकडे लगेच बॉडीगार्ड्सना बोलावलं. ते त्या माणसाला उठवू लागले. तो माणूस ओठावरील रक्त पुसत म्हणाला, मिस्टर खन्ना, आधी सांगायला हवं होतं की ती तुमची पत्नी आहे, पण मान्य करावं लागेल, तुमची पत्नी फार सुंदर आहे. इथं कित्येक जण तिच्याकडेच पाहत होते. त्याचे शब्द ऐकताच कबीरचा राग पुन्हा उसळला. तो पुन्हा त्याच्याकडे धाव घेणार इतक्यात इशिताने त्याचा हात पकडला आणि असिस्टंटकडे पाहत इशारा केला. त्यावर असिस्टंटने बॉडीगार्ड्सना आदेश दिला की त्या माणसाला तात्काळ बाहेर काढा. मिस्टर जॉन्सनना कल्पनाही नव्हती की त्यांच्या पार्टीत असं काही होईल. आता उपस्थित सगळ्यांना समजलं होतं की कबीर खन्ना ज्याच्यासोबत आला आहे ती दुसरी कोणी नसून त्याची पत्नीच आहे. ह्या ह्याची बातमी बाहेरच्या मीडियापर्यंतही पोहोचली होती. पत्रकार आत येऊन कबीरकडून हे सत्य ऐकण्याचा आग्रह धरत होते. मिस्टर जॉन्सन परिस्थिती सांभाळत कबीरकडे आले आणि म्हणाले, मिस्टर खन्ना, आम्हाला माफ करा. आमच्या पार्टीत तुमच्या पत्नीबरोबर अशा प्रकारे वागणूक झाली याचा आम्हाला खूप दुःख आणि लाज वाटते. कबीरने त्यांच्याकडे रागाने पाहिलं आणि इशिताचा हात धरून निघू लागला. तिथेच सोहेल आणि अनया होते. सोहेलही त्या माणसाला मारावंसं वाटलं होतं, पण कबीरने आपल्या बहिणीबद्दल ज्या प्रकारे उघडपणे आदर दाखवला ते पाहून तो शांत राहिला. ईशान आणि सानिया पटकन कबीर जवळ आले. ईशान म्हणाला, कबीर, पार्टी सोडून जाऊ नकोस. मला माहिती आहे भाभीबरोबर जे झालं ते चुकीचं आहे, पण तू असं अवॉर्ड न घेता जाशील तर ते योग्य ठरणार नाही. ईशानचं ऐकून कबीर स्वतःचा राग आवरण्याचा प्रयत्न करत होता, पण पुन्हा पुन्हा ते दृश्य त्याच्या डोळ्यासमोर येत होतं. तो दात ओठ खाऊन म्हणाला, मला अशा जागी राहायचं नाही जिथं माझ्या बायकोचा अपमान होतो. मला असं अवॉर्ड नको आहे. मी इथून निघतो. इतकं म्हणत तो निघायला वळला. पण इशिता त्याला थांबवत म्हणाली, मला ठाऊक आहे तुम्ही माझ्यामुळे इथून जात आहात, पण कमीत कमी अवॉर्ड तरी घ्या. माझ्यामुळे तुम्ही तुमचं अवॉर्ड का सोडत आहात? इशिताने इकडे कबीरला विचारलं. आणि आजचा भाग इथे संपला. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.